नमस्कार सर्वांना. अशा पद्धतीने आमच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. माझ्या आईने त्याची पूजा अर्चा करून गणपती बाप्पाला आपण आगमन केलेलं आहे. तर आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली डेकोरेशनला. पहिले आम्ही सगळ्यांनी प्लाय टाकून ठेवले. ते प्लाय प्रत्येकाला एकमेकावर चिटकवलेले आहेत, ठोकले आहेत खिळ्यांनी आणि त्याचं पूर्ण स्पेस क्लिअर केला आहे. त्यानंतर पेपरनी पूर्ण प्लायवर आम्ही सगळं पेपर पूर्णपणे चिटकवून घेतलेलं आहे प्लायला. आणि यानंतर एक एक डॉल, एक एक सेटअप, म्हणजे लग्न सोहळ्याचा जो तो सेटअप आहे, त्यानंतर मारुती जे काय संजीवनी उटी आणायला जातो तो सीन आहे. अशा प्रत्येक सीन जाग्यावर हे करून आम्ही ते सगळं रिचेकिंग, त्याचं वायरिंग, त्याचं कनेक्शन, त्याचे स्पॉटलाईट, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही एक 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 नियोजन केलेलं आहे. इथं सीताहरणाचा जो सीन आहे त्याचं प्रिपरेशन चालू आहे. अशा पद्धतीने ही सगळी तयारी आम्हाला आधी ट्राय करावी लागते, सक्सेस करावी लागते आणि त्यानंतर सगळी कामं केली जातात. आता यानंतर जे आउटसाईडला जो काही थोडासा व्हाईट कागद दिसतो तो कव्हरिंग करण्याचं काम चालू आहे. आता हे रोहन करतोय. त्याला आम्ही ब्लॅक जो विटांचा कागद असतो त्या कागदाने पूर्ण चिटकून घेतोय. यानंतर रावणाचं दहा तोंड लावायला आम्हाला खूप त्रास झाला. दहा तोंड एका लाईनमध्ये येणं खूप अवघड होतं. त्यानंतर माझ्या आईने मारुतीचे जे खालचे बेस आहे त्या सगळ्यांना पेंट केलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर, त्याच्या ह्याच्यावर थोडासा रंग दिलेला आहे. त्यांच्या हातामध्ये जी काही दगडं होती त्याचं काम चालू आहे. आता खऱ्या अर्थाने आम्ही रामसेतूचा जो सगळा सीन आहे त्याचा आत्ता तयारी चालू आहे. रामसेतूचा आम्ही शीट लावलेला आहे, त्याचं मेजरमेंट माप सेलोटेपने चिटकून चालू आहे. मग त्यानंतर रामसेतूची दगड आहे ते आम्ही ओरिजिनल नॅचरल दगड आणली होती आणि त्याला काळ्या रंगामध्ये प्रत्येक दगडाला बुडवून त्याला आम्ही वाळवलं पूर्णपणे उन्हामध्ये. आणि वाळवल्यानंतर प्रत्येक दगडावरती राम हा शब्द आम्ही हाताने लिहिलेला आहे. आणि तेव्हा तो रामसेतूचा जो लुक आहे, ॲक्च्युअल लुक जसा नॅचरल वाटत होता तो तुम्हाला ह्याच गोष्टीमुळे वाटत होता. आता सगळा सेट आम्ही लावून झाला आहे, बाहुल्या सगळ्या कवर झाल्यात, आतमधनं वायरिंग क्लिअर झालं. आता भुस्सा मारून हे जे काही वायरिंग असतं ते सगळं झाकलं जातं की एकही वायरिंग कुठली दिसायला नाही पाहिजे, फक्त डॉल हलताना दिसले पाहिजे. मोटर किंवा वायरिंग हे कुठलंही दिसता कामा नये, त्यासाठी हा भुस्सा पूर्ण कवर. तर मंडळी, अशा पद्धतीने आमचा हा रामायण देखावा पूर्ण झालेला आहे. तुम्ही आता बघताय की ही थीम करायला आम्हाला साधारण एक महिन्याहून जास्त काळ यासाठी गेलेला आहे. प्रत्येक बारीक गोष्टीचा आम्ही इथे विचार केलेला आहे. तर आता अशा पद्धतीने आमच्या घरी गौरींचं आगमन झालेलं आहे आणि गौरी आगमन आपण बघतोय कशा पद्धतीने गौरींना हळदी कुंकाचा मान देऊन, विड्याचं पान देऊन, तुळशी वृंदावन समोर तिची पूजा करून आणि मग घरामध्ये त्यांचं आगमन केलं जातं. पाच सुवासिनींनी त्यांना हळदी कुंकाचा मान देऊन त्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं जातं आणि मग उंबरठ्यावर माप ठेवून गौरींना आतमध्ये आणलं जातं. अशा पद्धतीने गौरींचं आगमन आमच्या घरामध्ये जोरदार झालेलं आहे.
गौराई आल्या धनधान्यांच्या पावलांनी, गौराई आल्या सुखासमाधानाच्या पावलांनी, गौराई आल्या धनधान्याच्या पावलांनी, असं म्हणत आपल्या गौरांना पूर्ण घरामध्ये फिरवायचं असतं, दाखवायचं असतं सगळं घर आणि गौरींचं आगमन. तर आता अशा पद्धतीने सगळ्या जे काही घरातील महिला आहेत त्या सगळ्यांनी आपले हात हातावर कुंकूचं हे करून ओले करून ते छाप आपल्या संपूर्ण घरामध्ये दाखवायचं आहे. प्रत्येक देवापुढं, कपाटापुढं, किचनमध्ये, प्रत्येक रूममध्ये त्याचे हाताचे शिक्के असे उठवायचे आणि तिथं गौरींना आपण तिथं ठेवायचं आहे. प्रत्येक देवघरापासून घरातल्या प्रत्येक गोष्टीपाशी गौऱ्यांना आपल्याला दाखवायचं आहे सगळं आणि मग जिथं आपल्याला गौर बसवायची तिथं नेऊन तिथं तिचं स्थापना करायची असते. अशा पद्धतीने गौराईचं आगमन आमच्या घरी केलं जातं. खूप मोठ्या उत्साहात, खूप मोठ्या आनंदात हे आगमन होतं आमच्या घरी. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गौरींचं आगमन जोरदार झालेलं आहे. आता पुढची सगळी तयारी करायची आहे. गौरींना साड्या, ज्वेलरी या सगळ्या गोष्टींची तयारी करायची आहे आणि आपल्याला गौर बसवायची आहे. आता त्या पद्धतीने आपण तयारी. तर आता अशा पद्धतीने हलगीवाला आलेला आहे आपल्याकडे स्वागतासाठी. गौरीला वाजवत गाजवत आणायचं असतं म्हणून आपण खास हलगी आणि झांज या दोघांना बोलवलं होतं. तर आपण हलगीवाल्याला बोलवलं आहे गौरींच्या आगमनासाठी, स्वागतासाठी. तर अशा पद्धतीने आमची गौर ही पूर्णपणे सजलेली आहे. गौरीचा तुम्ही साज बघा, गौरीची तुम्ही पैठणी बघा, साडी घालण्याची पद्धत बघा आणि आमची गौर कशी तुम्हाला वाटली एकदा आम्हाला कमेंटमध्ये नक्की म्हणजे नक्की कळवा. तर ही आपली आहे ज्येष्ठा आणि ही आहे कनिष्ठा. दोघी बहिणी आहेत. तुम्ही कितीही दोघींना सेम सेम सजवा, पण ती एक छोटी आणि एक मोठी अशी त्या दिसतात. एक ज्येष्ठा दिसते आणि कनिष्ठा दिसते. अशा पद्धतीने आमच्या दोन्ही गौरी सजलेल्या आहेत. आता आपण गौरींच्या आरतीची तयारी करणार आहोत. आता आरती झाल्यानंतर मग पुन्हा आपला रामायण थीमचं तयारी करून आपण पुढच्या कामाला लागणार आहोत.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
तर अशा पद्धतीने आमचा रामायण हा देखावा पूर्ण झालेला आहे. सगळं कनेक्शन, सगळं ट्रायल वगैरे आम्ही चेक केलेलं आहे.
ये कहानी है मेरे प्रभु श्री राम की,
आता रामायण देखावा चालू होणार आहे. तर फर्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो.
उनकी जो मानव से भगवान बन गए, जिनका जीवन था मर्यादा का उत्सव और नाम था राघव,
चला आपण बघूया आमचा हलता देखावा रामायण. सर्वप्रथम आम्ही इथं राम सीता स्वयंवर दाखवलेला आहे.
जिनके धर्म ने तोड़ दिया अधर्म का अहंकार।
रामाचं आणि सीतेचं लग्न झालेला जो सीन आहे तो आम्ही यात दाखवलेला आहे.
गाथा उस रघुनंदन की, युग युगांतर से जीवित और जागृत ये कहानी है रामायण की।
यानंतर आम्ही राम सीता आणि लक्ष्मण वनवासाला जातात तो एक सीन दाखवलेला आहे वनवासाला जातानाचा.
भिक्षाम देहि.
यानंतर सुवर्ण हरिण जे काय आपण रामाने जे काय मारलेलं होतं तो एक सीन यात.
यानंतर रावणाने सीतेचं अपहरण केलं होतं. रावण हा साधूच्या रूपात आला होता आणि सीतेचं अपहरण करून तो घेऊन गेला होता.
आप अयोध्या के युवराज हैं।
तो एक सीन यात दाखवलेला.
एक संकेत करेंगे तो सारी सेना आपके साथ लड़ेगी।
ये मर्यादा के विरुद्ध है।
तो क्या मर्यादा आपको भाभी मां के प्राणों से भी अधिक प्रिय है?
अशा पद्धतीने रावणाने सीतेचं अपहरण करून तो लंकेला सीतेला घेऊन गेलेला आहे.
जानकी में मेरे प्राण बसते हैं और मर्यादा मुझे अपने प्राणों से भी अधिक प्रिय है।
तो सीन आम्ही यात हलत्या पद्धतीने दाखवले.
जंगली बुढ़िया के पैरों के पास बैठना तुम्हें शोभा नहीं देता।
हम जन्म से नहीं, कर्म से छोटे या बड़े होते हैं।
यानंतर आम्ही जो सीन दाखवला आहे तो अशोक वाटिकामधील सीन दाखवलेला आहे.
अपनी शक्ति पहचानो बजरंग,
तो तुम्ही एकदा बघा पूर्ण.
जो तुम कर सकते हो और कोई नहीं कर सकता।
यानंतर मारुतीने संजीवनी उटी आणली होती. ज्यावेळेस लक्ष्मणाला बाण लागला होता त्यावेळेस त्याला जे औषध पाहिजे होते औषध कुठे मिळत नव्हतं, ते एका ठराविक ठिकाणी मिळत होते. त्यासाठी मारुतीने जी संजीवनी उटी आणली होती तो सीन आम्ही यात हलत्या स्वरूपात दाखवलेला आहे. ते एकदा बाकी मारुतीने ती संजीवनी अख्खा डोंगर उचलून आणला होता, तो ती थीम आम्ही एक्झॅक्ट ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे हलत्या स्वरूपात.
राघव ने मुझे पाने के लिए शिव धनुष तोड़ा था। अब उन्हें रावण का घमंड तोड़ना होगा।
ते तुम्हाला कसं वाटलं एकदा मला सांगा.
आज मेरे लिए मत लड़ना, उस दिन के लिए लड़ना जब इतिहास में तुम्हारा नाम पढ़कर सम्मान से सर झुक जाएंगे।
आता यानंतर आम्ही जो दाखवला आहे तो रामसेतूचा हलता देखावा दाखवलेला आहे की रामसेतूला जाण्यासाठी जे काही वानर सेनानी सगळे दगड जमा करून प्रत्येक दगडावर राम लिहून जो पूल बनवण्यात आला होता लंकेला जाण्यासाठी, तर त्या पद्धतीचा हा जो सीन आहे तो आम्ही ॲक्च्युअल केलेला आहे.
लड़ोगे तो आगे बढ़ो और गाड़ दो अहंकार की छाती में विजय का भगवा ध्वज।
प्रत्येकजण एक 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 काम करताना ते दाखवलं. एक जण राम हे दगडावर लिहितोय, एक जण दगड टाकतोय, एक जण त्याला उचलून घेतोय. असं प्रत्येकाची वेगवेगळी कामं जी त्या काळात झालेली ती सगळी आम्ही छोट्या स्वरूपात तुम्हाला एक दाखवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने रावणाचा गर्व कसा आहे हे आता आम्ही दाखवलेलं आहे.
ब्रह्मांड में जो भी पाने लायक है तू पा चुका है,
रावणाला पूर्ण गर्व होता की मला कुणीही मारू शकत नाही, माझा वध होऊ शकत नाही.
तू राक्षसी है, लक्ष्मी को पाले नारायण हो जाएगा।
पण प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला. अशा पद्धतीने आम्ही हे दाखवलेलं आहे. प्रभू श्रीराम यांनी रावणाचा वध कसा केला हे या देखाव्यामार्फत दाखवण्यात आलेलं आहे. अहंकारापुढे कुठलंही काहीही टिकत नाही, त्या सगळ्यांचा सर्वनाश होतो, हाच यातनं उद्देश आहे. राम आणि रावणाचं युद्ध यात आम्ही दाखवलेलं आहे. आणि बिभीषणनी सांगितलेलं होतं की रावणाचा जो जीव आहे तो त्याच्या बेंबीमध्ये आहे. तर अशा पद्धतीने रामाने त्याच्या बेंबीमध्ये वार करून रावणाला संपवलं गेलेलं होतं. तर अशा पद्धतीने आमचा रामायण हा हलता देखावा पूर्ण झालेला आहे. हा देखावा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.